लाखांदूर तालुक्यातील जिल्हा परिषद हायस्कूल तथा कनिष्ठ महाविद्यालय दिघोरी मोठी येथे हरित सेना उपक्रमाअंतर्गत 29 ऑगस्ट 2025ला सेलम सीडबॉल नावाचा नाविन्यपूर्ण उपक्रम राबवण्यात आला. या उपक्रमात प्रामुख्याने SP Dighore, वनपाल पवनी, केवट वनरक्षक पवनी यांचा मुख्य मार्गदर्शन मोलाचं ठरलं. सेलम हे एक जंगली वृक्ष बियाणे असून या माध्यमातून पर्यावरणपूरक वातावरण निर्माण होऊन यातून वन परिसरात वृक्षवाढ व्हावी हा मुख्य हेतू ठेवून जिल्हा परिषद शाळेने अतिशय सुंदर उपक्रम राबवला. सेलम सीडबॉल बनवण्याकरिता माती, शेणखत, रेती यांचा उपयोग करण्यात आला. यावेळी वर्ग 5 ते 12च्या विद्यार्थिनींनी अतिशय कठोर परिश्रम घेऊन निसर्गाप्रती आपलं देणं आहे हे सिद्ध केलं आणि पंकज हुमे यांचं विशेष मार्गदर्शन घेऊन फार मोठ्या प्रमाणावर यात सहभाग घेतला. यावेळी मुख्याध्यापक सुनील खंडाईत, मानकर, कोडापे, वहाने, शरद साळवे, गोटेफोडे, पंकज हुमे, थेर संजीवनी चौधरी, खोटेले, पूजा कापसे, देशमुख, काळसर्पे, चौधरी बाबू, खोडकर, कठाणे प्रामुख्याने उपस्थित होते. जनता टाइम्स जटा टीव्ही चॅनलसाठी लाखांदूर तालुका प्रतिनिधी साजन बोकडे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.